चला तर आज गणपती बाप्पाच्या आवडीचे तांदळाच्या पिठाची उकड काढून मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक कसे करायचे चला बघूया. तर हे उकडीचे मोदक आहे ना बनवायला खूप सोपे आहेत. बऱ्याच जणांना हे अवघड वाटतं पण तसं काहीच नाहीये. तर आधी सारण करून घेऊया. सारण करण्यासाठी ना तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स मी परतून घेतेय. ड्रायफ्रुट्स नाही घातले तरी सुद्धा चालेल. तुपामध्ये थोडीशी खसखस घालून तुम्ही परतून झाल्याच्या नंतर ना यामध्ये नारळ आणि गूळ तुम्ही घालून हे सारण बनवून घेऊ शकता. तर हे आपलं सारण बनवून ठेवलेलं आहे, तर थंड करण्यासाठी ठेवून दिले. आणि आता उकड काढायला घेतली तर उकड काढायची कशी, तर आहे ना कढईमध्ये आधी थोडंसं पाणी घातले दोन चमचे आणि मग यामध्ये दोन वाट्या दूध, दोन वाट्या पाणी आणि थोडंसं किंचित मीठ घालायचे चवीनुसार आणि अर्धा चमचा एवढं साजूक तूप घातले. म्हणजे ना ही उकड खूप मऊसूद होते आणि छान बनते, अजिबात मोदक चिरत नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकताय उकड आहे ना चांगली आपल्याला चेचून घ्यायची, रगडून घ्यायची, हाताच्या तळ हाताच्या साहाय्याने आपल्याला ह्या उकडीला चांगलं मळून घ्यायचंय. तर ही उकड अशी चांगली मळल्यामुळे काय होतं तर आहे ना मोदकांना अजिबात चिरा जात नाही आणि ना उकड चांगली लोण्यासारखी मऊ होते. आणि आता ही पारी जी आहे ती पारी तयार करून घेतल्याच्या नंतर सारण भरायचंय आणि या मोदकांना कळ्या कशा पाडायच्या ते तुम्ही बघू शकताय. तर मधलं जे बोट असतं ना, मधलं बोट आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला कळी पाडायची, म्हणजे अंगठ्याच्या साहाय्याने चिमट देऊन आपल्याला ही कळी पाडून घ्यायची. आणि हे आपलं जे अंगठ्याच्या शेजारचं बोट असतं ते, ते मध्य मोदकाच्या मध्ये ठेवायचे आणि असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय डाव्या बाजूने ना मी ही जे जे मोदकांच्या कळ्या आहेत ना त्या त्या उजव्या बाजूला जुळवून घेतल्यात आणि ह्या उकडीचे मोदक आहेत ना हे बनवून घेतलेले आहेत. तर पुन्हा एकदा दाखवते कशा कळ्या पाडायच्यात ते. आणि ह्या कळ्या आहेत ना ह्या एकमेकांना जुळवून घ्यायच्यात, म्हणजे एकाच दिशेने जुळवून घ्यायच्या, म्हणजे ना ह्या कळ्या खूप मस्त सुबक अशा दिसतात आणि ना हा मोदक एकदम मस्त गोल गरगरीत सुबक असा दिसतो. आणि याला आहे ना सगळ्यात शेवटी चमच्याने ना थोडासा अजून म्हणजे ह्याच्या कळ्यांना आकार द्यायचा, म्हणजे खूप छान हे मोदक दिसतात, जसं की साच्यातून बाहेर काढलेत असे हे मोदक दिसतात, दिसायला खूप छान दिसतात. आणि ना आतून सुद्धा मस्त असे हे मोदक झालेले आहेत, अजिबात पिठाळ लागत नाहीत, पिठाळ झालेले नाहीयेत. पारी आपली खूप छान पातळ अशी झालेली आहे, शेंड्यापर्यंत सुद्धा हे मोदक आपले पिठाळ लागत नाहीत. आणि ना ह्या मोदकांना आहे ना मी पंधरा मिनिटासाठी स्टीम करण्यासाठी ठेवून दिलं होतं लो फ्लेमवरती. आधी हा म्हणजेच मीडियम फ्लेमवरती पाच मिनिटं ठेवून दिलं, मग दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेम लो फ्लेमवरती आपण हे मोदक उकडून घेतलेत. तुम्ही बघू शकताय काय मस्त कळीदार सुबक असे हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले तांदळाच्या पिठाची उकड काढून केलेले हे उकडीचे मोदक आपले बनवून तयार झालेत. आणि एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते, बघू बघू शकताय तुम्ही काय मस्त मोदक झालाय. आणि आमच्या ह्या छोट्या गणपती बाप्पाने पहिला खाल्लाय. चला तुम्ही पण बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.